मी Nagpur हून. Nagpur मध्ये स्फोटकं तयार करणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट झालाय आणि यामध्ये 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. 5 जण गंभीर झालेले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे या क्षणाला घटनास्थळी दाखल झालेले आहेत. कल्याणमधील MIDC मध्ये स्फोट होऊन जवळपास 24 तास उलटत नाही तोच नागपुरातील धामणा येथील स्फोटकं तयार करणाऱ्या कंपनीमध्ये भीषण स्फोट झालाय आणि चार मुंडी असं ह्या कंपनीचं नाव असून ह्या स्फोटावर 5 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख घटनास्थळी दाखल झाले आहेत.
धामणा या गावामध्ये एका फॅक्टरीमध्ये एक Blast झाला. त्या ब्लास्टमध्ये अनेक तिथले कामगार ते जखमी झाले आणि तिथून फॅक्टरीतून एक फोन आला की असा असा तिथे अपघात झालेला आहे, तर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्यांची सगळ्यांची व्यवस्था करा. हॉस्पिटलमध्ये त्यांच्या येण्याची सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतापर्यंत रुग्णालयात 6 पेशंट्स आलेले आहेत. त्याच्यापैकी 5 पेशंट्स हे कदाचित जागेवरच मृत्युमुखी पडले असतील आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलमध्ये पोस्टमार्टमसाठी आम्ही पाठवलेलं आहे.